मागितलेले.
हम्म.
आता दुकानं मागत आलो ना मी.
आता आमच्या त्या दुकानात आले होते, आमच्या लेडीजला काय वाटलं तुम्ही मागायलाच आले.
हो हो.
<laughs> ती आली, दिले ना.
दिला दिले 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 दिले.
आणि मग तुम्ही म्हणले की आता पोत घ्यायची बायकोला, तुम्ही लिहून देतान का?
हो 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 हो.
हा, मग आता घेतली, कोणती पोत घेतली दाखवा बरं.
पावती ही काय?
काय काय जायचं?
अच्छा, ही माळा घेतली का?
ही ही. हो.
हं.
ही माळ घेतली आता हिला.
बर, आणि ही वाटी?
हो.
बर, चांगली आवडली का तुम्हाला?
आता काय करा अजून?
हो.
हा,
आमच्या ते काय वाढीत पडत नाही.
नाही आता पण कसं आहे की
आता याचे पैसे किती होते बाबा?
ते
पैसे का?
हा, इतकेच आणलेत, आता काय करू?
तुम्ही किती काढले? अरे बाप, भरपूर आणले हो, 1120 रुपये.
हं. हं.
बर,
पुन्हा आहेत ना दिनं मग तेच बरोबर.
पुन्हा आहे ना आणले पैसे,
पैसे हा.
लय झाले एवढे पैसे.
हे काय गट नाही ना पुन्हा पैशाचं.
हा,
हे काय या भैया, या भैया.
अरे बाप, सगळं
हे हे
काय काय पाडायला तो?
सगळं शेंगा पडल्या की.
अरे बापू.
अरे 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 अरे.
हं.
कमी पडले तर आहेत ना माझे पैसे.
आजी, किती पैसे?
हं.
ते 1000
हं.
हजार,
1000.
1100 आणि हे मोजा.
1100. अरे बाप, हे तर लय 10 10 20 20च्या भरपूर नोट आहे त्या.
हं.
काय
हे घ्या तुमचे तुम्हाला, हे बी तुम्हाला, हे बी तुम्हाला,
हं. हं. हं.
नग
हं.
धरा ना.
हं.
आणि ही माळा तुम्हाला, ही घालाची, हा घालताना.
हं. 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 हो.
आणि ही वाटी बाबाकडून तुम्हाला.
हं.
बाबा द्या वाटी, तुम्ही द्या.
नाही
तुम्ही लग्न केलं किती वर्ष आधी लग्न केलं?
बाबा तुमच्या एवढा पोरगा वारला मग.
हा, द्या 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 द्या.
बाई, अवघड केलं.
हा, ही वाटी. हा हा, मला तुमच्या हिशोबाने काय द्यायचे ते द्या.
नाही पैसे घ्या तुम्ही काही म्हणा, हजार तरी घ्या.
घ्या 1000 रुपये द्या.
1000 रुपये नको, लय झाले तेवढे पैसे.
नाही नाही
पांडुरंगाचा आशीर्वाद आणि तुमचा आशीर्वाद असला सगळं कल्याणच कल्याण आमचं. 500 येते, 500 नको, अजून कमी द्या.
काय घ्यायचे घ्या बरं याच्यातले तुम्हाला.
नाही तुम्ही द्या तुमच्या हाताने.
आता 500ची नोट द्यायली ती घेईना.
मला मत नाही ना रे मग बरोबर आहे. तू मला काही काढू नको आहे भाई.
काय फोटो काढायचे? फोटोच काढणं तर मग पांगीशीन रे बाबा, फोटो चांगले नसते.
याच्यातले घ्या तुम्ही
हा,
हो ना.
भाया.
तुमचा मुलगा मुलगी आई हे नाही का?
तुमच्या मोठा पोरगा होता एक, मारलं स्वतः
मोठं पोरग मेलं भाऊ, म्हणून आम्ही लहान पोरग निघले मुताड पियाना ताना ताना आम्ही निघालेलो बाहेर.
स्वतःच्या बायकोनं मारलं ते.
नाही तर मला गरज नाही कशाची.
हे बघ
घरी 5 एकर वावर आहे, सगळं चांगलं आहे मग.
पोरगा भारी होता, तंबाखू खात नव्हता, दारू पित नव्हता.
भारी होता.
तुम्ही म्हणले असे मावा चहा पीत, ते म्हणला असता मावा चहा प्या.
पोरगा लय भारी.
बर.
आणि हे जे आहे ते निघले मुताड त्यांना, त्याला काय करतात?
नाही, दे दे त्यांचे ते. हे बघा, हे मी घेतले आजीकडून 10 रुपये आणि बाबाकडून 10 रुपये.
हम्म. हम्म.
आता मी हे जपून ठेवणार.
हम्म.
जपून ठेवा.
हा हा, हे तुमचा आशीर्वाद.
नाही तर तुम्हाला म्हणलं हे आशीर्वाद आपला, आपला आशीर्वाद लय लागेल तुम्हाला चांगला.
हा. हम्म.
पाहतो मी काय म्हणतो.
चालेल, हे पॅक करून द्या त्यांना. आजी, तुमच्या शेंगदाणे पडली.
पडू दे. तुम्ही आता लय अवघड केलं बरं भाऊ.
हा, हे घरा तुमचं.
हे का खेडा भाऊ.
हे देवाला सांगा की या पोराकडं लक्ष दे.
हो ना, हो ना.
बाबा, आजीवर प्रेम करता तुम्ही?
आता काय, आता म्हातारपण तर आता काय सांभाळावं लागतं ना.
सांभाळावं लागेल.
मग काय.
काय समजत तुमचं उठून द्या, मला जाऊ दे आता.
हे 1000 तुमचे बाबा,
बर.
हा.
हे तुमचे 300.
देते. आता आता एकूण एकाला सांभाळावं लागेल का नाही?
हा हा, करते का पण सांगा ना.
मग. हा, जेवण खावण मस्त पद्धतशीर आमच्या भागात.
अहो, प्रेम करते का?
हो हो.
अहो, जीव लाविते का आजीला?
हो.
नमस्कार.